आपण बघाल, सातत्याने राज्यामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. तसंच बाल लैंगिक अत्याचारामध्ये सुद्धा राज्य हे पहिल्या नंबरवर आहे. आणि असं बघाल तर मी तर ठामपणाने सांगेन की राज्याच्या राज्यकर्त्यांचं राज्याकडे लक्ष नाही आहे. खऱ्या अर्थाने अशा या फसव्या योजना काढून महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकून महिलांचे जे काय प्रतिक्रिया आहेत, महिला म्हणतात आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे. राज्यामध्ये सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार, लहान मुलींवर होणारे अत्याचार हे राज्याच्या हितासाठी अतिशय घातक आहेत. आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आपल्या मुली शाळेत जातील पण त्या सुरक्षितरित्या घरी येतील का असा सुद्धा प्रश्न पडलाय. काल मध्ये आपण बदलापूरमध्ये बघाल, घटना घडल्यानंतर अनेक लोक रस्त्यावर आले आणि मग प्रामुख्याने महिला रस्त्यावर आल्या आणि त्यांची मागणी एवढीच होती, आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे आणि त्या आरोपीला त्वरित फाशी द्यावी अशी आणि खरंच जरब बसण्याची गरज आहे, महिलांची अशी मागणी होती. परंतु तुम्ही एका दिवसामध्ये लॉकडाऊन लावू शकता, एका दिवसामध्ये तुम्ही सरकार बदलवू शकता, एका दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, मग एका दिवसामध्ये तुम्ही आरोपीला फाशी का देऊ शकत नाही? खऱ्या अर्थाने जर अशा एखाद्या आरोपीला त्वरित फाशी दिली गेली फास्ट ट्रॅक मध्ये केस चालवून, तरच ही गोष्ट ही या ज्या झालेले जे काय सातत्याने हे महिलांवर अत्याचार हे कुठेतरी थांबतील. आम्ही म्हणून राज्याचे जे काही गृहमंत्री आहेत ते दिल्लीवारी एवढी करतात की त्यांचा राज्यावर बिलकुल लक्ष राहिलेलं नाही आहे. राज्यावर प्रशासनाची जी काय प्रशासनावर जी काय पकड हवी असते आणि आरोपींवर जी काय जे गुन्हेगारी वृत्तीचे जे काही लोक असतात त्यांच्यावर जी काय जरब हवी असते ती बिलकुल राहिलेली नाही. म्हणून सातत्याने या अशा घटना घडतात. ह्या राज्यकर नाकर्त्या राज्यकर्त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्हाला फुल टाइम गृहमंत्री असलेला ज्याच्या राज्याकडे लक्ष आहे असा गृहमंत्री आम्हाला हवा आहे. या ठिकाणी आम्ही पनवेल उरण पनवेल महाविकास आघाडी यातर्फे आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी मागणी करतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.